मी Jayashree Jadhav, J J Food and Vlogs तुमचं स्वागत आहे. मी आज दाखवणार आहे तुम्हाला पोहे. खूप घाईत आणि गडबडीत बनवत आहे. गेस्ट आलेले आहेत, त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे शेंगदाणे, डाळवे, कोथिंबीर, मिरची, लिंबू, कढीपत्ता, कांदा, हिंग, मीठ, तेल, जिरे, मोहरी आणि पोहे. मी 6 माणसासाठी 6 वाट्या सप्पट पोहे घेणार आहे. आणि पोहे मला पातेल्यात भिजवायला आवडत नाही, डायरेक्ट नळाखाली मी चाळणीतच पोहे भिजवते. मी 4 पळी तेल टाकत आहे. मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतड करायला लागल्यावर जिरे टाकून घ्यायचे. जिरे फुटल्यानंतर मग त्यात मिरची टाकून घ्यायची. त्याच्यानंतर कढीपाला टाकायचा. थोडंसं मी याच्यातच कोथिंबीर घालणार आहे आणि 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. आणि कांदा लाल झाल्यानंतर आपण बाकीचं टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. कांदा भाजायच्या आधी टाकलं तरी चालतं. खूप घाई असल्यामुळं मी विसरले. शेंगदाणे टाकून घ्यायचे. थोडंसं मी याच्यात टाकणार आहे हिंग. छान चव लागते हिंगाची पण. आणि आता हळद. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर डाळे घालून घ्या. डाळवं अवेलेबल असेल भरपूर तर ठीक आहे. माझ्याकडं थोडंच लिंबू आहे म्हणून मी कढईतच पिळून घेत आहे. मी थोडंसं पाणी पण घालणार आहे साईडने आणि एक वाफ काढून घेणार आहे. छान होतात पोहे, चवीला पण चांगले लागतात. त्यानंतर मी एक वाफ काढून घेणार आहे. तयार झाले आहेत सुंदर असे पोहे. आपण टेस्ट करायला देऊया. फिनिशिंगसाठी थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. आपण सर्व करूया पोहे. खाऊन बघ बरं कसे झालेत. उचल चमचा. कसे? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कोणती रेसिपी पाहिजे आहे ती.